ज्या स्त्रिया दुसऱ्या पुरुषासोबत शारीरिक संबंध ठेवतात त्या स्त्रिया करतात नमस्कार मित्रांनो जर आनंद सुख समाधान नसेल तर कोणतीही स्त्री एक पत्नी असल्याचं विसरून पुरुषांप्रमाणे विवाह विवाहबाह्य संबंध ठेवते म्हणूनच प्रत्येक पतीने वेळोवेळी खात्री करणे आवश्यक आहे की त्याची पत्नी त्याच्यासोबत आनंदी आहे का अन्यथा तो दिवस दूर नाही जेव्हा त्याला या लेखाची मदत घ्यावी लागेल पती पत्नीचे विश्वासावर आधारित असते असा अशा परिस्थितीत जोडीदाराची फसवणूक करणे एखाद्या नाही पण अनेक वेळा जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या नात्यात आनंदी नसते किंवा जोडीदार त्यांच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही तेव्हा तो दुसऱ्या व्यक्तीच्या जवळ जाऊ लागतो विवाह बाह्य संबंध हा प्रकार केवळ पुरुषच करत नाहीत तर अनेक महिलांनीही महिलाही करतात तथापि अनेक अभ्यासानुसार असे दिसून आले आहे की लग्नानंतर पतीची फसवणूक फसवणूक करणाऱ्या करणाऱ्या महिलांची संख्या पत, पत्नीची पुरुषांपेक्षा खूपच कमी आहे अशा परिस्थितीत तुमची पत्नी तुमचा विश्वासघात करत नाही आहे ना, ना याची खात्री करण्यासाठी तुम्ही काही खास गोष्टींची निरीक्षण करू शकता या गोष्टी किंवा हे बदल सहसा महिलांच्या त्या वर्तनात तेव्हा दिसून येतात जेव्हा त्यांच्या जोडीदारापासून काहीतरी लपवत असतात जसे की दुसऱ्या पुरुषांशी संबंध ठेवणे एका रात्रीत तुम्ही वाईट काम करणाऱ्या पत्नीला रंगे हात पकडू शकता जाणून घ्या कसे छोट्या छोट्या गोष्टींमधूनच पती पत्नीचे नाते घट्ट होते सकाळी एकमेकांसाठी चहा बनवणे कामाच्या आधी गुडबाय किस देणे सरप्राईज करणे मिठी मारणे या आनंदी नात्याच्या गुरुकिल्ल्या आहेत अशा परिस्थितीत जेव्हा तुमची पत्नी अचानक या छोट्या छोट्या गोष्टी करणे थांबवते तेव्हा हे लक्षण लक्षण दाखवू शकते की हे करण्या आधी करण्यासाठी आता दुसरं कोणीतरी तिच्या आयुष्यात आहेत या बद या बदलाचा आणखी एक अर्थ असा होऊ शकतो की ती तुमच्याशी असलेल्या नात्यात आनंदी नाही जर तुमची पत्नी स्वतःचा मोबाईल किंवा लॅपटॉप यासारख्या गॅजेट बाबत अधिक प्रायव्हसी जपायला लागली तर ती तुम्हाला फसवत असल्याची नव्याण्णव टक्के शक्यता आहे याशिवाय तिला कॉल आल्यावर एकट्या ठिकाणी जाणे फोन कुणालाही देणे टाळणे लॅपटॉप किंवा टॅबलेट ची ब्राऊझर हिस्ट्री डिलीट करणे ही देखील संबंधाची लक्षणे आहेत हे लक्षात ठेवा की पत्नी असण्याचा अर्थ असा नाही की सर्व पासवर्ड एकमेकांना शेअर केले पाहिजेत परंतु जोडीदारासोबत शेअर करण्यात कोणतीही अडचण नसावी पत्नीला असे वाटते की त्यांच्या पतीने त्यांच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवावा अशा परिस्थितीत जर तुमची पत्नी आता तुमच्यासोबत कुठेतरी जाण्याचे टाळत असेल किंवा कमी वेळ मिळतोय मेर, म्हणून तक्रार करणे तिने थांबवले असेल तुम्ही उशिरापर्यंत घराबाहेर राहण्यास तिला हरकत नसेल तर काळजी घ्या कारण हा बदल तिच्या दुसऱ्या पुरुषाशी असलेल्या संबंधाचा परि परिणामही असू शकतो जर तुम्हाला तुमची बायको सतत फोनवर बोलताना दिसत असेल किंवा मेसेज करताना दिसत असेल तर सावध व्हा कारण ती दुसऱ्या व्यक्तीशी जवळीक साधत असल्याचे लक्षण आहे पुरुषासोबत अफेअर असल्याची खात्री होऊ शकते छोट्या छोट्या कामासाठी घराबाहेर पडण्याचे निमित्त वाढत वाढले असेल किंवा तुमची पत्नी कामाच्या निमित्ताने जास्त काळ घराबाहेर राहायला लागली असेल तर ते तुमच्यासाठी अशुभ लक्षणे आहे कदाचित तिला तिच्या प्रियकरासोबत वेळ घालवण्यासाठी हे सगळे निमित्त करावे लागत असावे तुमची पत्नी आता सेक्स मध्ये रस दाखवत नसेल किंवा नेहमी तो टाळण्याचा प्रयत्न करत असेल तर तिचे बाह्य अपेर असल्याचे हे सर्वात मोठे लक्षण आहे पण यामागे अन्य कारणे सुद्धा असू शकतात पण जर तुमचे प पत तुमच्या पत्नीसोबतचे सेक्स लाईफ चांगले चालत असेल तर अशा प्रकारे ही काही कारणे आहेत त्यावरून आपली आपली पत्नी आपल्याला धोका देत आहे की नाही हे आपण ओळखू शकतो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक कमेंट सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद